नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत आमच्या कोंडी गावातील प्रसिद्ध असणारं पावकाईचं हे देवी मंदिर. ह्या देवीला पावकाई म्हणून नाव प्रसिद्ध आहे. तुळजापूरची ही जी देवी आहे तिला पावकाई देवी म्हणून ह्या नावाने ओळखले जाते.
पाणी टाकायचं व्यवस्थित.
तर मित्रांनो, आज आम्ही इथे कशासाठी आलेलो आहोत तर बघा, आमची आता इथे पूजा चालू आहे. ही आमची मुलगी शंभू आणि श्रावणी.
उदबत्ती
तर आमच्या श्रावणीने ह्या देवीला एक नवस बोलली होती की आमच्या पप्पाचा इथे यूट्यूब चॅनलचं लवकरात लवकर 100K म्हणजे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आणि त्यांना लवकरात लवकर सिल्वर प्ले बटन मिळावं, त्यासाठी तिनं हे देवीला पाया पडताना नवस बोलली होती.
लावलेलं आहे का इथं? मला खाली बस पुढं जरा वार लागत नाही. काय तू धरी की उदबत्ती तर मी लावते काडी पेटी. तिथं नाही, हात धरायची पहिले बा. हां धरून हां हळदी कुंकू लावा.
मित्रांनो, तिला कोणीही सांगितलं नव्हतं तरीही तिनं बोलली. आणि ते नवस म्हणजे कितीचं होतं माहिती आहे? ते फक्त 2 रुपयेचं होतं. तर मित्रांनो, 2 रुपयेचं नवस फेडण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत.
खाली धरायची उदबत्ती खाली पेटते.
तर ही बघा, ही पावकाई देवी आहे. तर ही नवसाला पावणारी देवी आहे बरं का. आमच्या गावातील प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर इथंच आमच्या आता पूजा चालू आहे. तर बऱ्याच गावातील आमच्या लोकसंख्या इथे येत असते. आपले जे काय असते अडचणी, ही प्रत्येक गावात एक असं प्रसिद्ध मंदिर असतं. तसंच मंदिर आमच्या इथं देखील हे आहे बरं का. ही मंदिराचं इथं बघा परिसर देखील किती चांगला आहे मस्तपैकी.
तू काय एवढा असं
हां, फोडून ठेवायचा तुकडं ठेव घे. बघू आहे का पाणी?
हाई
बघ, तू पिताय थोडा. घोडा बघणार आहे ना. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज बघा आम्ही कुठं आलो तर हे आमच्या गावातलं प्रसिद्ध असं देवीचं मंदिर आहे. काय कुठलं मंदिर आहे सांग बरे?
पावकाळी.
पावकाई. तर मित्रांनो, ह्या देवीला पावकाई नाव आहे कारण ही देवी आपल्या नवसाला पावते म्हणून पहिल्यापासून इथं आमच्या कोंडी गावात ना पावकाईचं मंदिर, पावकाईची देवी म्हणून इथं हे खूप मोठं हे मंदिर प्रसिद्ध आहे. तर आज शुक्रवार होता, तर त्या निमित्तानं आम्ही बघा आमचं बायडा इथं आलो इथं आणि आमचं लाल्या बी आलाय बघा. लाल्या इकडे ताड्या, इकडे ताड्या या इकडे. कसं का आला सांगा बरं मला.
पावकाळीला आलता
पावकाईला आली पण कशासाठी आलत तू काय सांग बरं.
नवस फेडण्यासाठी.
नट मोठ्यानं सांग, कशाचं नवस होतं सांग बरं.
नवस फेडण्यासाठी, युट्यूब बटन मिळण्यासाठी.
कशाचं लाल्या?
युट्यूब बटन, प्ले बटन युट्यूबचं ते मेळा होतं म्हणून ते लय दिवस आम्हाला येत नव्हतं.
हा हा हा
काही काही वेळ ते थांबलेलं म्हणून हे नवस पेलेला पावकाळीला.
हा.
आमचं बटन लवकर येऊ दे देवा, तुला नवस फिरते, 2 रुपये देते.
<laughs> होय, कितीच नवस होत आहे?
2 2 रुपये.
2 रुपयाचं नवस.
तर मित्रांनो बघा, नवस हे कितीचं होतं? 2 रुपयाचं. तर 2 रुपयाचं नवस काही म्हणजे असं नाही, ते खूप मोठं आहे खरं तर. कारण हिला न सांगता हिनं देवीला आल्यानंतर ती नवस बोललेली होती, तर ते 2 रुपयाचं नवस होतं. तर ते बऱ्याच दिवसापासून थांबलं होतं, ते आपण ते फेडण्यासाठी आज नैवेद्य वगैरे दाखवून इथं आपण आमच्या ह्या देवीला ह्या मंदिरापाशी, हे बघा हे असं मंदिर आमचं इथं पूर्ण गाभारा आहे मस्तपैकी. तर इथं आम्ही असं देवाचं असं पूजा करण्यासाठी म्हणून आमचं या इकडे आहे. तर आता आमचं झालं का नवस फेडलं का? किती रुपये ठेवलं मग आता ठेवताना तू?
5.
5 का ठेवले?
ठेवायचं नसते म्हणून 2.
कोणी सांगितलं?
आजीने.
<laughs> तर 2 रुपयाचं नवस बोलली आहे बघा पोरगी. 2 रुपयाचं नवस आम्ही फेडलेलं आहे. तर 2 रुपये ठिकाणी 5 6 का 7 आहेत का?
7 आहे तर 7. 6 आहे तर 6.
तर हे नवस कशाचं होतं माहिती आहे का मित्रांनो, की आपलं जे YouTube silver play button आहे, YouTube जे चॅनल आहे, ते काही अडचणीमुळे काही कारणामुळे आपलं जे थांबलं होतं ना, ते बटन मिळावं म्हणून आमच्या ह्या मुलीनं बघा, हे आता 9-10 वर्षाची आहे, तर तिनं स्वतःहून इथं देवीला येऊन हे नवस बोलली होती. मग ते बरेच दिवसापासून राहिलं होतं, मग ते पप्पा चला चला म्हणल्यानंतर आम्ही आज ते नवस फेडण्यासाठी आज आलो. काय झालं, फेडलं का नवस? आता बरं वाटेल का तुला? 2 रुपयाचं नवस बोलली ती. युट्यूबला आपलं ते मध्ये एक Silver Play Button आलं, मग ते बटन येण्यासाठी म्हणून ही जी हिनंच आली देवीला, आणि मग पुन्हा म्हणली बटन आल्यावर पप्पा मी देवीला नवस बोलले.
हो.
म्हणलं काय बोलले? म्हणलं तर 2 रुपये ठेवणार म्हणून बोलले. अरे जायला <laughs> ते 2 रुपयाचं मग ते ठेवायला आलो आज.
होय, छान झाली या.
हा हा.
लेकरांची समज असते असं.
पण तुझ्या तिनं मनानं आले, तिला नाही सांगितलं नाही, काय नाही ना काय नाही.
चांगली गोष्ट आहे उलट. नाही ना, हाय ज्ञान आहे.
हा 5 किती सांगितले होते?
5. 2.
मग कसं काय 5?
2 नसते ठेवायचं. ही कुठे ठेवायचं?
तर आता आम्ही ह्या देवीची पूजा करून मित्रांनो 2 रुपये इथे ठेवलेले आहेत. तर 2 रुपये नाही तर खरं तर 2 रुपये आमच्या आईनं सांगितले की ठेवणी म्हणल्यावर आम्ही जवळजवळ तिथे म्हणजे छोटी रक्कम थोडी वाढवून ठेवलेली आहे. तर खरंच असं आपल्या गावातील असं देवीचं मंदिर असेल, एखादं हनुमानाचं असेल तर खूप प्रसिद्ध असतं बरं का.
तुळशी काढ की अलीकडे.
त्याप्रमाणे आमच्या देखील हे देवी पावणारी देवी आहे म्हणून आमच्या ह्या देवीला पावकाई देवी म्हणून हे नाव आहे. आमच्या कोंडी गावात ना खरं तर असं देवीची 1, 2, 3 मंदिर आहेत, पण आमचं पावकाई हे मंदिर हे खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे.
लावा लागली उदबत्ती ही.
आणि तिथे आजूबाजूला परिसरही खूप छान आहे. सरकारी दवाखाना देखील आहे बघा इथं. तर ते दवाखान्याच्या बाजूलाच हे मंदिर उभारलेलं आहे. तर आज आम्ही ह्या देवीला नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून नारळ फोडून हे 2 रुपयाचं नवस आता आम्ही पूर्ण केलेलं आहे, फेडलेलं आहे. तर इथंच मित्रांनो आपले लहान फॅन फॉलोअर्स देखील आपल्याला भेटले बरं का. तर ते आवर्जून मला भेटायला आले आणि काका आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, आम्हाला तुमचे व्हिडिओ खूप छान वाटतात. तर खरंच भारी वाटलं की लहान मुलं आश्चर्यानं बोलत होती आणि त्यांना व्हिडिओ आवडतात हे सांगतात.
बघते तू? होय.
खरंच खूप छान वाटतं असं कोणी भेटल्यानंतर.
कशावर बघते?
टीव्हीवर मोबाईलला टीव्हीला जोडता काय आणि बघता? होय, आवडते का? हा बघत जा. पाणी घाला नारळावर. तोंड आहे का इथं? होय तोंड आहे.
नारळ
बस बस. फोडा. एका टोल्यात फोडला पाहिजे आहे. फोड केलेला आहे तू. हा इकडे इकडे तिकडे बघ, तिकडे तिकडे उभार की. हा वा खाली. हा हा सारा हान हान अजून एक. हा ओळ आता पाणी दिला लाला पाणी, लाला पी पाणी. हा
एका टोल्यात पडला असतोय.
टोल्यात पोडाच असतं, हिला येतच नाही काय.
अहो फुटलेला ती चिरली पडली थोडी.
<laughs>
आता हळदी कुंकू.
महादेवाची पिंड आहे.
हळदी कुंकू लाव बाई.
तडा थांब की, तडा चालली काय लाल्या? चला गेली बघा गे. <laughs> तर आता आमचं लाल्या झालं नवस फेडून, पाया पडला.
होय.
2 रुपयाचं नवस आमचं फेडलेलं आहे. तर तुमच्या सर्वांचं मनापासून आभार. तुमच्या सर्वांचं खरंच तुम्ही जी सपोर्ट केलात त्यामुळे आपल्याला हे बटन मिळालं. आणि देवाचा आशीर्वाद तर पाठीमागे आहेच आहे. देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय काहीच आयुष्यात चांगलं घडत नाही. त्यामुळे असेच देवीच्या कृपेने सगळ्यांच्या आयुष्यात चांगलं होवो हीच एक देवीच्या चरणी प्रार्थना. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.